आणि आता ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ओबीसींना सशुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द करण्यात आलेली आहे. पालकांचं आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजना याचा लाभ घेता येणार आहे. मात्र हा लाभ मिळवण्यासाठी नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक असणार आहे. सरकारचा निर्णय नेमका काय आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. आधी दोन लाख रुपये उत्पन्न मर्यादा असलेल्या ओबीसी विद्यार्थ्यांना पन्नास टक्के शिष्यवृत्तीचा लाभ मिळत होता, तर आठ लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्यांना केवळ शिक्षण शुल्क पूर्तता आणि परीक्षा फी मध्ये सूट मिळत होती. आठ लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या ओबीसी विद्यार्थ्यांना कुठलीही सूट नसल्यामुळं प्रवेशासाठी लाखो रुपये भरावे लागायचे. आता उत्पन्नाची अटच रद्द करण्यात आल्यामुळे आठ लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना कोणतीही फी भरावी लागणार नाहीये. त्यांना नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र सादर करणं मात्र बंधनकारक असेल. ओबीसी विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी तुम्ही पाहताय. ओबीसींना सशुल्क प्रतिपूर्ती योजनेसाठी उत्पन्नाची अट सध्या रद्द करण्यात आलेली आहे. पालकांचं आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र हा लाभ मिळवण्यासाठी नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र विद्यार्थ्यांना सादर करणं बंधनकारक असेल. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, अतिशय महत्त्वाची बातमी आहे ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी. ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचं आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न आहे त्यांच्यासाठी देखील शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती या योजनेचा लाभ मिळणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती सांगा.
मुळात ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या संदर्भामध्ये उत्पन्नाचा लाभ घेत असताना आठ लाखाची मर्यादा होती, ती मर्यादा आता उठवण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
यामुळे अनेक ओबीसी मधील जे विद्यार्थी आहेत जे शैक्षणिक शैक्षणिक शुल्क भरू शकत नाहीये, त्यांना रिफंड मिळण्याची मर्यादा होती, ती आता मिळणार आहे. यामुळे हजारो ओबीसी विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. त्याचवेळी जे विद्यार्थी पीएचडी धारक आहेत त्यांच्या संदर्भात सुद्धा ओबीसी विद्यार्थ्यांचे पीएचडी धारक आहेत त्यांना सुद्धा शिष्यवृत्तीमध्ये स्टायफंड मिळताना सुद्धा शंभर टक्के स्टायफंड राहील आता जे काही मिळणार असेल त्यामध्ये. यामुळे ओबीसी कॅटेगरीमधून जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊ पाहतायत, जे एक पीएचडी असेल अथवा व्यावसायिक शिक्षण असेल, याच्यामध्ये जी मर्यादा उत्पन्नाची होती ती काढल्यामुळे सरसकट आता सगळ्याच विद्यार्थ्यांना मोठा लाभ होणार आहे.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.